श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी नुपूर तुम्हाला घेऊन आली आहे शिवमहापुराण कथेच्या या भव्य दिव्य पंडालमध्ये. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी नुपूर तुम्हाला घेऊन आली आहे शिवमहापुराण कथेच्या या भव्य दिव्य पंडालमध्ये. येथे आंतरराष्ट्रीय कथाकार Pandit Pradip Mishra यांच्या पवित्र वाणीतून शिवमहापुराण कथेचा अमृत वर्षाव होणार आहे आणि या कथेला येण्यासाठी हजारो भाविक उत्सुक आहेत. तर हे सगळं शक्य झालंय शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी आणि भाजप नेते मकरंद पाटील तसंच आयोजन समितीच्या अथक परिश्रमातून.
15 दिवसांपूर्वी हे माळरान ओसाड दिसत होतं. मात्र या ओसाड जमिनीवर हा भव्य पंडाल उभारण्यापर्यंत आमदार राजेशजी पाडवी, भाजप नेते मकरंद पाटील व आयोजन समितीच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ते व गावागावातून हजारो भाविक जणांनी येथे उपस्थिती दर्शवून जमिनीच्या सपाटीकरणापासून ते एक एक काटा वेचून तो नष्ट करण्याइतपत कष्ट घेतला आहे. येणाऱ्या भाविक जणांना कुठलाही त्रास होणार नाही या निस्वार्थ भावनेने या शिवमहापुराण कथेचं बारकाईने नियोजन आयोजक समितीकडून केलं जात आहे आणि याचमुळे या भूमीवर भक्तिनगरी उभी राहिली आहे.
इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी पाणी, स्वच्छतागृह, जेवण तसंच निवासाची सुविधा योग्य मॅपिंग करून स्पेशियस ठिकाणी आयोजकांकडून करण्यात आली आहे.
शिवमहापुराण कथेचा पंडाल 70 ते 80 एकरात असून येणाऱ्या भाविकांसाठी 24 एकरात जेवणाची सुविधा, 2 पार्किंग मिळून 200 एकर जमीन, एकूण 400 टॉयलेट्स असतील. इतक्या मोठ्या प्रमाणात हे आयोजन करण्यात आलंय. नवीन मोहिदा रोड इंदाई सिटी जवळ एक पार्किंग व पंचमुखी हनुमान मंदिर सेकंड बायपास डोंगरगाव रोड येथे दुसरी पार्किंग असेल. निसर्गाच्या ऋतुचक्राप्रमाणे उन्हाळा ऋतू आहे, त्यामुळे भरपूर उष्णता आहे आणि म्हणूनच पंडालमध्ये फॅन, फॉगर्स, कूलर्स अशी सुसज्ज व्यवस्था भाविकांसाठी असेल. यामुळे भाविक या भक्तिसागरात तल्लीन होऊन शांत व प्रसन्नतेने कथा ऐकू शकतील.
तर कमी कालावधी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात या शिवमहापुराण कथेचं आयोजन म्हणजे एक मोठं आव्हानच होतं. ते शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी आणि इतर सहकारी आयोजकांनी शक्य करून दाखवलं. आता या कथेचं आयोजन आणि तयारी ही शेवटच्या टप्प्यात आहे.
तर या कथेला येण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेतच. तर शहादा शहर तुमच्या सर्वांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाला शिवकृपेची अनुभूती तर होणारच आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच या आणि गोंधळात बिलकुल पडू नका, कारण मी या संपूर्ण कथेची प्रत्येक अपडेट देणार आहे तुम्हाला Nupoor TV. म्हणून आत्ताच यूट्यूबवर जा आणि Nupoor TV subscribe करा.